आजची सकाळ बांधवांनो महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचा काळोख करून गेली. एक प्रकारचा उन्हाळा येण्याआधीच दुष्काळ करून गेली. कडक शिस्तीचा भोक्ता, कडक शिस्तीचा शासक आदरणीय अजितदादा, तुमची दादागिरी हा महाराष्ट्र आता पाहू शकणार नाही. तुमची आदरयुक्त दादागिरी हा महाराष्ट्र आता पाहू शकणार नाही. प्रत्येक कार्यकर्त्याच्या भावना, प्रत्येक महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या, मराठा, बहुजन, 18 पगड जातीतील मुस्लिम बांधवांच्या मनामधल्या भावना, आज कोणाच्याही घरामध्ये आनंद नाही. प्रत्येकाच्या डोळ्यामधून अश्रूंचा बांध फुटत आहे दादा. तर ते या भावना कडक शिस्तीचा शासक दादांसाठी अर्पित करतो. विमान अपघातानंतर फडफडणारा प्रत्येक कागद आणि इतरत्र पडलेल्या फाईल्स, विमान अपघातानंतर फडफडणारा प्रत्येक कागद, इतरत्र पडलेल्या फाईल्स, प्रत्येक फडफडणारा कागद सांगू लागला, मृत्यूच्या तोंडावरही दादा आमचा जनहित कामांसाठी जगला. मृत्यूच्या तोंडावरही दादा आमचा जनहित कामांसाठी जगला. सकाळी 6 म्हणजे 6च वाजता कार्यालयामध्ये जनतेचा दादांसोबत होता राबता. बारामतीत असो वा कुठल्याही जनता दरबारी, बारामतीत असो वा कुठल्याही जनता दरबारी, वक्तशीर दादांची हमखास ठरलेली हजेरी. श्रद्धांजली म्हणून आपण आता आळस पाहिजे त्यागला बांधवांनो, आळस पाहिजे त्यागला. मृत्यूच्या तोंडावरही दादा आमचा जनहित कामांसाठी जगला. भाषणं असायची दादांची मिश्किल भारी, कधीच दिसणार नाही आता दादांची पुन्हा दादागिरी. प्रत्येक मराठा बहुजन महाराष्ट्राला झाली खंत, प्रत्येक मराठा बहुजन महाराष्ट्राला झाली खंत. दादाच्या कार्यकर्त्यांनो दादाची दादागिरी राहू द्या हृदय आता जिवंत. महाराष्ट्राच्या सिंहासनाला इड्यापेड्याचा शापच की हो लागला. मृत्यूच्या तोंडावरही दादा जनहित कामांसाठी जगला. बारामती पिंपरी चिंचवड होते, बारामती पिंपरी चिंचवड होणे होते महाराष्ट्र या नेतृत्वात. धमक आणि चमक होती वाघाच्या कर्तृत्वात. स्वप्न होते आधुनिक महाराष्ट्राचे, होते दादांचे विजन. सरदारही दादांचे होते मावळे तसेच लढाऊ ट्रोजन. दुष्टघात पोटी धरून बसलेला विचित्र डोक्याचा शाप लागला. मृत्यूच्या तोंडावरही दादा जनहित कामांसाठी जगला. दादांची शिस्त भारी, दादांची भारी शिस्त, जीवाभावाच्यावर दादांची भिस्त. दादा तुमचे बलिदान जाणार नाही व्यर्थ. सुस्तपणा दे सोडून इथल्या तरुणा, हे दादांचे अनुशासन. मिश्किल कोट्या करत विरोधकांना झोंबणारे भाषण.
आप्तस्वकीयांच्या थोडासा दादा तू वनवासही रे भोगला. आप्तस्वकीयांचा दादा थोडासा तू वनवासही भोगला. मृत्यूच्या तोंडावरही दादा आमचा जनहित कामे करत करत जगला. मृत्यूचे तांडव आलेली घेऊन आलेली आजची सकाळ, मृत्यूचे तांडव घेऊन आलेली आजची सकाळ, काळवंडलेलेच होते ढगाळलेले ते आभाळ. अंतकरण पिटाळून लावणारी गोष्ट पडली कानी, दुष्काळ करून गेली नियती, आपलीच करून गेली मनमानी. वाटले होते खोटी निघो ही दुःख वार्ता, पण मृत्यूही रानमाळी ते ओशाळला. मृत्यूच्या तोंडावरही दादा आमचा जनहित कामे करत करत जगला. मुंबईहून घेतलेले उड्डाण, विमान आले बारामती. दादांना सामावून घेणारी धन्य ती विकास माती. सोन्याचा चमचा तोंडी घेऊन जन्मलेला आमचा दादा, सोन्याचा चमचा तोंडी घेऊन जन्मलेला आमचा दादा, सत्तेत असतानाही आले मरण. होता लाडक्या बहिणीला दादांचा पक्का वादा. वैमानिकाने बोलावल्यास निघावंच लागते असे दादा सहज बोलला. आणि मृत्यूच्या तोंडावरही दादा आमचा जनहित कामे करत करत जगला. शपथ घेतो आम्ही दादा, पावलावर तुमच्या ठेवले पाऊल. गोरगरीब कष्टकऱ्यांसाठी बांधले जाईल इथे राऊळ. बंद पडणार नाही दादा, बंद पडू देणार नाही दादा, आम्ही कालचक्राचे घड्याळ. छावे वाजून तुतारी राखतील सिंहाची आयाळ. पाताळी जाण्यापासून समजा आता इथून पुढे बळी आम्ही रोखला. मृत्यूच्या तोंडावरही दादा आमचा जनहित कामे करत करत जगला. आरोप प्रत्यारोप मृत्यूनंतरही पेशवाई बांडगुळे पुन्हा उभे राहतील नव्याने उद्ध्वस्त काटे आणि सुळे. विसरेल कसे तुमचे पवारबाज योगदान महाराष्ट्र. सज्ज होणार बहुजन इथले, उभारणार पुन्हा इथले शिवराष्ट्र. जागा भरून काढेल तुमच्या विचारांचा प्रत्येक मावळा. मृत्यूच्या तोंडावर दादा आमचा जनहित कामे करत करत जगला. काका काकूंच्या लाडका, काका काकूंचा दादा लाडका अंगा खांदी खेळलेला. आई साहेबांच्या विसरेल कसा कुशीत लोळलेला. बहिणी भाऊ पुतणे लाडके स्मरा लाडका आदरयुक्त दादा. बहिणी भाऊ पुतणे लाडके स्मरा लाडका आदरयुक्त दादा. महाराष्ट्र यशो शिखरावर नेण्याचा करू दादांना आता पक्का वादा.
श्रद्धांजली हीच खरी. लिहिता लिहिता कवी पण रडला, लिहिता लिहिता कवी पण रडला. मृत्यूच्या तोंडावरही दादा आमचा जनहित कामे करत करत जगला जगला. मी याच्यासाठी म्हणतोय, दादा आजही आम्हाला दादांना श्रद्धांजली देऊ वाटत नाही. प्रत्येकाच्या मनामध्ये अजितदादा आजही जिवंत आहेत आणि दादांच्या विचारातील आधुनिक महाराष्ट्र आम्ही जेव्हापासून तरुण नाही आमची बघते दादांच्या रूपामध्ये मुख्यमंत्रीपद, दादांचं मुख्यमंत्रीपद येणाऱ्या काळामध्ये नक्कीच दादांचा एका सच्चा मावळा एखादा पूर्ण करेल हीच. आणि तरुणाईला एकच आहे की अनुशासित असलेला, शिस्तप्रिय असलेला दादाचा वक्तशीरपणा आपण अंगी घ्यावा आणि प्रत्येकाने आपल्या मनातील आळस, नैराश्य विचार सोडून द्यावा. हीच दादाला श्रद्धांजली असेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.